तुझ्या आईचं तुझ्या माकडा, मस्ती आली बरं तुला लय. आ बेन्या, तुला इथं किडनॅप करून आणलाय आणि खंडणी म्हणून 101 रुपये देतोय तू.
नाही नाही नाही.
तुझ्या तर इकडे ये बियन, इकडे ये, इकडे ये.
अरे बाप,
तुला आज सोडत नाही बघ.
नका ना, नका ना.
मस्ती जिरावतो नाही बघ तुझी आज.
अरे कशाला मारताय हो?
नाही थांब जरा, बाहेरला येऊ दे बाहेर. भाई आतमध्ये मोठा गेम वाजवतोय.
अरे अरे यार, अरे
परत
नाही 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 होत.
अरे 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 अरे
अरे यार,
लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
लांब राहा, लांब राहा.
माझा बांध कधी पण फुटतोय, लांब.
अरे
नाही नाही भाई, जवळजवळ एअर फ्रेशनर मारला.
सावत्या दिलं काय याने पैसे दिले काय?
हा
अरे बघतो काय ठेवला का असा मार त्याला.
ए भाई, ह्याला मारल्यावर तू का कुदतोयस
अरे मी ह्याला मारतोय म्हणून नाही कुदत आहे रे, मी इथेच नाही आतमध्ये पण.
मग?
तुला काय सांगू काय झालंय माझं.
अरे यार,
कालपासून 99 वेळा डब्याला गेलोय रे, नाही राहिलंय काय आता. आतलं सोडलेलं फ्लश भरत नाही तोपर्यंत माझा फ्लश सुटतो. तो फ्लशचा टँक आणि ह्या टँकचं जवळजवळ कॉम्पिटिशन लागलं.
अरे यार,
काय रे, ए इकडे बघे, तुझ्या आहे ना
बाई, बाई, अरे नाही, नाही,
खंडणी म्हणून 101 रुपये देतो. अरे बिल्डर आहेस ना तू,
अरे भाई, कशाचा डोंबल्याचा बिल्डर, मी साधा बॉडी बिल्डर आहे. बागडीच्या घरात राहतो, बंदुकीच्या धाक दाखवून उचलून घेऊन आला.
काय करू तुमचं, कोणाला पाहिलंय मी यार.
सॉरी सॉरी
अरे कोणाला उचलायला सांगितलेलं, कोणाला उचलला तू?
सॉरी भाई, बिल्डर सेम वाटलं मग उचलून आण.
ते काय नाही, त्याला सांग मी कोण आहे, पशा, मधला पशा. मला पैसे पाहिजे, कळलं?
ए
त्याला सांग आपण काय काय केलंय.
ये मधला पश्या, भाईने 11वी मध्ये कॉमर्स केलाय.
हे नको रे, हे कुठं सांगतोय?
काय?
अरे मी भाई म्हणून काय काय केलंय ते सांग त्याला.
ये भाईने 99 मर्डर केले.
<laughs>
पैसे काढ नाही तर सेंचुरी करून.
सावत्या, ऐक ऐक ना यार, नाही सहन होता यार. तो अरण्या डॉक्टरला आणायला गेलाय, कुठं राहिलाय बघ ना यार.
अरे आला भाई अरण्या, अरण्या या या
ये ये डॉक्टर, ये ये डॉक्टर, ये ये डॉक्टर. अरे इकडे ना तू, इकडे इकडे. अरे ये डॉक्टर, इकडे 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 इकडे. अरे बसा तिकडे, कुठे इकडे ना.
ए तुझा बाप वसाड्या. सॉरी सॉरी सॉरी, मूर्ख. कोण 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 आहे मला सांगा. हा डोळ्यावर पट्टी बांधून आणलं कोण आहे? हा कळत नाही, अक्कल नाही तुम्हाला. डोळ्यावर पट्टी बांधून आणलेली आहे मला
या डॉक्टर, या डॉक्टर, बस बस डॉक्टर, बस बस बस.
बसा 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 बसा.
बस बस.
अरे अरे ते फालतू बांधिक तिथे का ठेवलाय यार?
Sorry sorry sorry.
ए
अरे यार,
अरण्या बसा डॉक्टर, बसा बसा डॉक्टर.
डॉक्टर बस बस बसा.
तुम्ही सगळे कोण आहात? मी कुठे आलोय?
आई शपथ सावता, याने यादाश गेलेला डॉक्टर आणलाय.
अरे यार बारक्या.
अरे नाही रे, काही झालं त्या डोल्यावरती ती पट्टी बांधून आला ना, म्हणून थोडस कन्फ्युज झालंय. मी काय बोलतो, चेक करा ना त्याला.
हा
कर ना यार.
करतो करतो. काय झालंय काय नेमकं यांना?
काय झालं असेल अरण्या?
सावत्या, मला जाम टेन्शन आलंय रे.
हा काय झालं?
याला तोवाला आजार तर नाही झाला असेल ना रे?
तो वाला.
कुठला?
कुठला कुठला आजार?
तो रे, त्या आजाराने पचापच लोक मरतायत बघ.
कुठला आजार?
अल्पशा आजार.
अल्पशा आजार.
अल्पशा आजार.
अरे तू डॉक्टर आहेस का कोण आहेस रे?
हा कुठला आजार आहे?
अरे मी लय ठिकाणी बोर्डवर वाचलंय, अमुक अमुक तमुक तमुकचा अल्पशा आजाराने आज निधन झालं असं बोर्ड वाचलंय मी.
काय?
तुझ्या
ए!
नाही डॉक्टर, रिॲक्ट करण्यात वेळ नका घालू, सोडून द्या त्याला. डॉक्टर बघा ओ, कालपासून 99 वेळा गेलोय.
हा बाबा, एक मिनिट, हा एक मिनिट. श्वास घ्या, श्वास घ्या. 99 वेळा. काय काय काही खाण्यात आलं होतं का? काही काही खाल्लं होतं का?
अरे यार, रीटा सोबत आपण काल डिनरला गेलो होतो. आमच्या दोघांमध्ये शेजवान राईस खायची कॉम्पिटिशन लागली, तेव्हापासून सगळा लाल लाल.
नाही मग हे बरोबर नाही ना, हे बरोबर नाहीये. आता हे इतकं खाल्लंय म्हटल्यानंतर त्रास होणार.
ऐक ना यार डॉक्टर, पटकन गोळी दे पटकन, असा बरा वाटलं मला. नाही होत आहे यार मला.
नाही बरोबर आहे, पण हा माणूस कोण आहे मला माहित नाही. ज्याला मी गोळ्या बिळ्या देतोय मला माहित नाही.
अरे अरे मला, अरे मी मधला पशा यार भाई, मधला पशा.
मधला पशा?
म्हणजे हे ते मधला पशा आहेत का? ते खूप खूप डेंजर आहेत ते
हो.
ऐका ना, ऐका ना डॉक्टर, पटकन गोळी बिळी द्या मला, पटकन बरा करा.
भाई आहेत मधला पशा आहेत का? नाही, मी नाही नाही, असं नका मला, सॉरी सॉरी, मी जर काही बोललो असेल तर, पण मी तुम्हाला गोळी नाही देऊ शकत मधला पशा भाई.
मी पाया पडतो मला. गोळी नाही देऊ शकत?
म्हणजे गोळी देऊ शकतो, पण या आजारावर गोळी नाही देऊ शकत, कारण तुम्ही 99 वेळा जाऊन आलेला आहात. ते हे आहे ना, तुम्हाला स्टमक हे झालेलं आहे, दुखतंय तुमचं, त्याला त्रास झालेला आहे आणि सिव्हिअर आहे हे. तर मला तुम्हाला गोळी नाही देता येणार, मी तुम्हाला इंजेक्शन देईन.
का नाही, काय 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 देणार तू?
डॉक्टरांना द्यावं लागतं इंजेक्शन. इंजेक्शन दे.
इंजेक्शन.
इंजेक्शन, वा.
या साऊथ साऊथ इंजेक्शन बोल.
मी बघतो. मी बघतो भाई.
साऊथ इंजेक्शन नाही यार.
डॉक्टर, डॉक्टर, ऐका ना.
मारू नका, मारू.
काहीतरी द्या ना गोळी, काहीतरी पिवली हेवरी काहीतरी गोळी द्या ना यार.
नाही, मी नाही देऊ शकत. काय, त्यांना पटकन जर बरं करायचं असेल ना तर इंजेक्शन द्यावं लागेल. गोळ्या ना खूप वेळानंतर, म्हणजे 6-7 तासानंतर परिणाम करतात, इंजेक्शन पटकन परिणाम करतं.
ऐका ना डॉक्टर, काय आहे माहितीये काय, आमच्या भाईला ना इंजेक्शनचा थोडा डर आहे. ओय. व
ए डॉक्टर, हसू नको हा.
ऐकूनच
ए.
मधला पशाला इंजेक्शनची भीती वाटते.
ए ए तुझ्या मारे ना तुझ्या आईला. हाय, मला टोचूचा हाय खॉप यार.
ओ भाई, तो टोचू तुमच्या टोच्यावर टुचुक टोचणार आहे, काही नाही होणार त्याच्यात.
मी नाही घेणार इंजेक्शन, त्याला दुसरा, मी नाही घेणार.
डॉक्टर, डॉक्टर, काहीतरी उपाय असेल ना दुसरा?
नाही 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 नाही, आता तर इंजेक्शनच द्यावं लागेल.
हा?
इंजेक्शन नाही दिलं तर मग मधला पशा भाईचा अल्पशा आजारने मृत्यू होऊ शकतो.
अरे बापरे.
हा.
म्हणजे काय काय?
नाही.
अरे बापरे, म्हणजे काहीच नाही होणार.
भाई, ऐक ना भाई, लय मांडवली केली, नाही बोलतोय, कायच उपाय. घे की इंजेक्शन.
अरे येडा झाला काय सावत? मी नाही, मला इंजेक्शनची लय भीती वाटते.
अरे काय नाही होणार.
नाही नाही, मी नाही घेणार यार.
अरे घे ना इंजेक्शन.
अरे सावत्या, पहिल्यापासून नाही होत यार माझ्याने इंजेक्शनचा.
ओ ओ भाई, भाई, अरे एक सुई असते एवढीशी, घेऊन टाका ना.
तू गप रे. तुला काय, ज्याला टोचतो ना त्याला दरद पोचतो. तुला नाही करणार, तुला असं एवढा तू घे ना, येतो मग भरतोय यार.
अरे घेऊ, अरे घेऊन.
ए सावत्या, तो मी नाही घेणार.
नाही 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 नाही, ऐका ना डॉक्टर, डॉक्टर, नको, घे ना भाई यार, काय इज्जत काढतो यार, काय इज्जत काढतो, घे घे घे.
हा? नाही, इंजेक्शन द्यावं लागेल, इंजेक्शन द्यावं लागणार त्यांना. एक एक काम करा, त्यांना पकडा जरा, या जरा.
काय ना, काय ना, काय
मी पण येऊ?
जरा तुम्ही
काय काय
मी नाही घेणार आता, मी
पलटी व्हा जरा, पालते व्हा ना थोडेसे, आपल्याला इंजेक्शन
काय नाही होणार,
नाही घेणार ना
द्यावं लागणार आहे, थोडंसं द्यावं
काय नाही होणार,
इंजेक्शन यार.
लागणार.
काय नाही होणार.
हा,
द्या, द्या, द्या इकडे डॉक्टर.
नाही, मी
हे बघ, खरंच सांगतो, काय नाही होणार.
नाही तुम्हाला
तुला खोटं वाटतंय, बघायचं. हे बघ, हे बघ.
काय करताय?
तुम्ही काय केलं आता? त्यांच्यासाठी होतं ते अँटीबायोटिक.
काय झालं का? काय झालं का? आत्ता मी अक्काचं अक्का इंजेक्शन खाली केलंय. अरण्या काय झालं?
थोडस चावल्यासारखं वाटलं.
इथे द्या ते.
बघितलं का? काय नाही झालं, काय नाही.
थोडं चावलं, काहीच नाही. हा, काही झालं नाही.
अरे काय?
काही नाही झालं.
बाय बघितलं का? काय नाही होत, काय नाही होत.
मला भीती वाटते यार.
भाई घे ना इंजेक्शन, बरं वाटत लवकर, बरं वाटत लवकर.
अरे काही होत नाही, एक तर सुई असते छोटीशी, घेऊन टाका.
हा हा, त्यांना धरा जरा,
अरे दुसरा
घेऊन टाक.
त्यांना एक मिनिट धरा. काही होत नाही, घाबरू नका.
नाही, ऐका ना, मला
झोप झोप.
तुम्हाला बरं व्हायचं आहे की नाही?
मला नको डॉक्टर, मला दुसरं काहीतरी द्या ना.
काही होणार नाही. काय नाही.
गोळी मारा मला, इंजेक्शन नको.
अरे काही नाही होत.
ऐका ना, नको
काही नाही, काही नाही. हरण हरण हरण, हे बघा हरण, हे बघ, हरण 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 कोंबडी.
मला, नको मला, नको नाही यार, मला नको.
काही नाही, काही नाही.
अरे मरून जाईल तो इंजेक्शन नाही दिला का? बाय ना. अरे जाडी पाचच्या कांद्या चर चर चरतो, नंतर खंडीभर शिरतो दलिंदर. हा सगळीकडून किती किती मांस बाहेर आलेलं आहे, डांगर कोंबड्या. दलिंदर. आता 99 वेळा गेलाय ना, एक वेळा अजून गेला ना तुझा आत्मा बाहेर जाईल ना रे. मरायचंय का? घे ना इंजेक्शन देतात, घे ना, घे ना, घे ना.
किडनॅपर काका, त्यांना सांगा ना मला इंजेक्शन नको, मला भीती वाटते.
हो हो भाई, हो.
घ्या, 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 काही नाही होत, काही नाही, काही होत नाही, काही नाही.
काही होणार नाही, मी आहे ना, हलक्या हाताने इंजेक्शन देतो.
ते बघ, ते बघ, ते काय काय ते बघते काय काय.
हरण हरण
हा, काही नाही होत, काही नाही होत.
मला नको, मला भीती वाटते,
हरण, हे बघा हरण,
काय नाही, चलो
मला नको, मला अरे
कोंबडी कोंबडी कोंबडी, हे बघा हरण
एक एक
अरे ऐक ना,
सोड, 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 ए, सोड. ए, कानाखाली आवाज काढे, शांत बस एकदम ना.
थांब ना, थांब ना.
मग वारे वा.
ओ आओ
हा, मगापासून तुला सांगतोय डॉक्टर हलक्या हाताने देणार, फटकाच देईन मग.
हा
ओ डॉक्टर, ओ भाई आहे, असं नका करू ना, अंग काढेल तो, अंग काढेल तो.
सॉरी सॉरी, नाही मला कळत नाही. हे बघा तसं नाही, हे बघा काय होतंय ना मधला पशा, हे बघा लक्षात घ्या, तुम्हाला भीती का वाटतेय? कारण तुम्ही बघताय मी तुम्हाला इंजेक्शन देताना.
हा
तुम्ही एक काम करा, डोळे घट्ट बंद करून ठेवा.
चल
हा, चला गच्च असे बंद करा, मी इंजेक्शन देतो.
भाई भाई काय नाही, काय नाही होत भाई.
वळा,
हा भाई
डोळे
डोळे डोळे.
हे बघ, असे असे
बाई काही नाही होत. हरण हरण
हे बघ भाई, भाई हे बघ, असे गच्च आवळून ठेवायचं, गच्च, काय नाही होत.
तिकडे बघ, काय काय नाही.
हरण हरण.
तुम्ही नका ना, कशाला नको ते सांगताय. तुम्ही त्यांना डोळे आवळायला सांगताय, त्यांनी भलतंच आवळलेलं आहे. मांस सैल असायला नको का मला सांगा इंजेक्शन देताना?
हो.
सोडा हे, सोडा सोडा. एक मिनिट, हा एक मिनिट.
मला नको,
हे बघ काहीच नाही, हे बघा, हे बघा, हलका हात, कॉटन आहे, कॉटन
मला भीती वाटते.
अरे काय, अरे काय, अरे भाई, अरे भाई, अरे
आहे. अरे
अरे भाई, काय काय नाही होणार.
अरे
काही नाही हो का? सांगा ना कोणतरी त्यांना, नाही होत काही.
द्या माझ्याकडे.
आराम, हलक्या हाताने मी देतो, मला सवय आहे.
बाय, मी देतो, मी देतो, काय नाही होणार. मी काय नाही. अरे नाही, दाखवतो, हा, तुम्ही दाखव तुझं, काय नाही होणार.
मी
बाय बाय, ऐक ना, काय अरे खरंच काय, हे बघ काय होत आहे काय, हे बघ.
काही होत. तुम्ही मूर्ख आहात का जरासे?
अरे काय झालं?
परत त्यांनाच तुम्ही दिलंय अँटीबायोटिकचं इंजेक्शन.
अरे कुठं काय काय झालं का अरण्या?
थोडस पहिल्यापेक्षा जास्त चावला.
थोडस चावलं, थोडस चावलंय.
डॉक्टर, म्हणे डोळ्यासमोर असं धुरुकुटू धुरुकुटू.
हा
नाही, ते येणार कारण ते 2 वेळा तुम्हाला दिलं ना इंजेक्शन म्हणून. हा, काही होणार नाही.
मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
ए, यांना पकडा, यांना पकडा. हा हा, ए, पालथा करा त्यांना, कॉटन घेतलेला आहे.
अगं मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
हा हा, पालथा.
माझा हात धर, माझा हात धर, माझा हात धर.
काही काही होत, शांत शांत.
या या, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काही होत नाही, काही होत नाही भाई. ओ भाई, भाई, अरे
दे, दे. अरे, अरे,
काय चाललेलं आहे?
मी घेतो, मी घेतो.
घ्या, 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 घ्या.
हा, घ्या.
शांत, शांत.
त्यांना त्यांचा वेळ घेऊ द्या.
मला ना लहानपणापासून मला लहान भाई रडतोय तुझं काय, जाऊ दे.
सॉरी सॉरी.
हा, मी आहे, मी आहे.
मला ना लहानपणापासून इंजेक्शनची भीती वाटते.
माहित माहित.
मला ना आईने लहानपणी पोटात मोठं इंजेक्शन दिलं होता, तेव्हापासून पोटात मध्ये मोठा खड्डा पडलाय.
बेंबी असते ती, बेंबी. पोटात खड्डा पडला म्हणजे इंजेक्शननी पोटात खड्डा पडतो. बेंबीला तुम्ही खड्डा म्हणता?
मारू नका ना भाई, आहेत होते, असं करू नका ना.
नाही, तसं नाही.
ए भाई घे ना यार, मी दोनदा घेतलं बघ, म्हणजे काही पण नाही झालं. घे ना यार.
बघ ना बाई, काहीच नाही होत खरंच.
बघ, काही होत नाही.
काय दाखवा इकडं, खरंच काय नाही होत.
नाही, मी आता त्यांना परत तुम्ही द्या, त्यांच्यावर तुम्हाला विश्वास आहे त्यांच्याकडून.
मी देतो, मी देतो बघ, खरंच काय नाही होत. हे बघ, हे बघ,
हा माणूस मूर्ख आहे का?
काय झालं?
तिसरं इंजेक्शन सुद्धा त्यांनाच दिलेलं आहे तुम्ही.
अरे त्याला काय होतंय तवा? त्याला काय नाही होत, गेंडीच्या कातडीच आहे ती.
म्हणून काय गेंड्याच्या कात्रीची गालन करशील वसाऱ्या? चाय घालायची त्याच्यात तुला वसाऱ्या.
इथे द्या.
चाललं तो आणि तू जरा वसाऱ्या घे ना यार इंजेक्शन. ए भाई औरा घाबरतोस. अरे हात आतला असल्या भाईकडे आपल्याला राहायचंच नाही. ए सावत्या, चल आपण दुसरी गँग करू.
मी
आपण इकडून
या यार, ये पशा बाय, तुझ्यामुळे हरण्या गेला. आता तर तुला इंजेक्शन घ्यावाच लागल.
घेऊन टाका.
चल ए डॉक्टर, या चल इंजेक्शन दे.
घेऊन टाका. ऐका ऐका ना.
या किडनॅप आहे, पकड चल, पकड
मला भीती
या.
पकड,
डॉक्टर नको,
काही नाही हो.
घ्या इंजेक्शन.
डॉक्टर मला भीती.
अरे घ्या ना.
आता इंजेक्शन द्या.
अरे अरे काय?
ए, ए, मारू नको, बाय. ए, ए, पळ, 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 धर, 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 धर. बस, बाईची सेंचुरी पूर्ण.